हे बघा, यांच्याकडे ना व्हाईट गंगाळ पण आहे.
तेरा रुपयापासून स्टार्ट असतं.
सुंदर हेवी आहे पण हा.
हा, हे लाईट वेट साईज आहे सर्वात.
हा
हे ट्वेंटी सेवनवाला आहे, हे एकोणीसपासून स्टार्ट होते. हे अठरा बाय अठराची पण येतात साईजेस, सर्व टॉप क्वालिटीचे आहे.
अच्छा
हे वन ट्वेंटी सिक्सचे आहे, डबल पॉलिश असते. मध्ये आपल्याकडे पाच साईज आहे.
अच्छा, प्राइस काय आहे?
हे वन फॉर्टी फायचे, याच्यामध्ये पण तीन साईजेस अवेलेबल आहे.
हेवी आहे हा, पण फिनिशिंग खूप छान आहे हा.
हो, मोठी साईज हे पण. हां, हे हां हे चोवीस तास चालते.
मोठी साईज आहे ना ही. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना भुलेश्वर मार्केटला आहे ना पांजरापोल फर्स्ट लेनमध्ये आलो आहे आणि इकडे आपण आहे ना व्हाईट मेटलमध्ये आहे ना शॉप कव्हर करतोय आणि हे होलसेलर आहे. इकडे प्राइसिंग आहे ना तेरा रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे. फक्त तुम्हाला आहे ना बारा म्हणजे पीस घ्यायला लागतील, एक डझन पीस घ्यायला लागतील क्वांटिटीमध्ये. आणि जर सिंगल पीस घेतला ना तर तुम्हाला रिटेलचंच प्राईस लागणार आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो पांजरापोल फर्स्ट लेन, समोर आहे ना हर हर महादेव आहे ना मंदिर आहे. बरोबर हर हर महादेवच्या मंदिराच्या आपण या गल्लीमध्ये आलात ना, हे शॉप आहे साई गणेश हँडीक्राफ्ट्स. आणि आता आपण आहे ना यांच्या ओनरला भेटूया. हे बघा, हे समोरच तुम्हाला मी दुकान दाखवतोय. चला आता आपण आज जाऊया. आणि हे बघा, हे दुकानाचे ओनर आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव राहुल आहे.
नमस्कार, आपलं नाव काय दादा?
माझ्या कंपनीचं नाव साई गणेश हँडीक्राफ्ट.
आणि मी काय बोलतोय दादा, आपल्या दुकानाचा मला ॲड्रेस सांगाल का, प्रॉपर ॲड्रेस?
आमचं दुकान भुलेश्वर मार्केटच्या पांजरापोल फर्स्ट लेनमध्ये आहे, जे सर्वोदय नगर आहे ना त्याच्या बाजूची गल्लीला आहे आपला शॉप.
ओके. आणि मी काय बोलतोय, आपल्याकडे सगळे प्रोडक्ट व्हाईट मेटलमध्ये आहेत ना, आणि आपण म्हणजे कसं होलसेलमध्ये करतात ना?
हो, व्हाईट मेटलमध्ये, होलसेल.
ठीक आहे. आणि मी काय बोलतोय की कुरिअर कसं आहे आपलं,
कुरिअर आपला ते जे के जीचा रेट येणार ते कुरिअरवाला सांगणार, ते आम्ही तुम्हाला सांगणार. तर ते रेट जे हा वेगळे
म्हणजे कुरिअरचे चार्जेस वेगळे लागणार ना? आणि सुरुवात प्राईस काय आपल्याकडे?
तेरा रुपयापासून स्टार्ट असतं आपला आयटम.
तेरा रुपयापासून.
हो, हे बघा, हे आयटम आहे तेरा रुपयापासून स्टार्ट होणार.
आणि
ते पण तुम्ही डझनवर घेतला तर.
अच्छा, म्हणजे डझनवरती घ्यायला लागणार तर ते आपल्याला होलसेलची प्राईस लागणार तेरा रुपये.
हां, डझन, हो, होलसेल रेट. हो, सिंगल घेतलं तर ट्वेंटी रुपीज, ते वेगळा रिटेल रेट लागणार.
आणि सिंगल जर घेतलं तर अच्छा, ते रिटेलचा रेट लागणार.
हो
ते बघा, सुरुवात आपण बघतोय आता. ही बघा, ही वाटी आहे, ही तेरा रुपयाला आहे ना.
हो, तेरा रुपये साईजच आहे.
याच्यामध्ये साईज आहे बघा.
जसं हे तेरावाली आहे, हे पंधरावाली आहे, सतरावाली आहे, ही थर्टी एटवाली आहे, असं वेगवेगळं आहे. हो,
ओके, आता दुसरं कोणतं प्रोडक्ट आहे आपल्याकडे?
दुसरं आपल्याकडे हे बघा लोटा आहे, हे हेवी वेट लोटा आहे, हे वन थर्टी फायचं आहे,
सुंदर हेवी आहे पण हा, छान आहे हा. एकशे पस्तीस रुपयाला.
एकशे पाच. हे ह्याच्यामध्ये साईजेस पण आहे, जसे हे टू ट्वेंटी फायवाला आहे मोठा साईज, हे टू सेवन्टी फायवाला आहे. मग हे सर्वात मोठा साईज आहे चारशे पाच रुपयात. हे होलसेल रेट आहे आपला सर्व. तर ह्याच्यामध्ये बघा लाईट वेट पण आहे, हे वन थर्टी एटचं आहे.
हा, हे थोडं लाईट आहे हा.
हा, हे लाईट वेट आहे.
हा,
आणि हे बघा, हे डबल पॉलिशमध्ये आहे, दोनशे दहाचं आहे. हे मोठा साईज आहे सर्वात.
अच्छा, ही मधली साईज आहे ना.
हे बघा, याच्यामध्ये एकदम लहानवाली पण आहे, फिफ्टी रुपीजची आहे.
हे प्लेन आहे ना हे?
प्लेन प्लेन आहे, हे लहान साईज आहे.
हां, प्लेनमध्ये. अजून दुसरं कोणतं प्रोडक्ट आहे हे बघा.
हे पंचपात्रा पल्ली आहे आपलं.
हे कितीला आहे?
हे फॉर्टी एटचं लहान साईज आहे आणि मोठा एटी फाईव्हचा आहे. आणि हे पल्ली आहे एकवीस रुपयाची.
ओके. हे बघा दिवे पण आहे यांच्याकडे. दिवेची काय प्राइस आहे दादा?
हे ट्वेंटी सेवनवाला आहे. हे एकोणीसपासून स्टार्ट होतं. हे एकोणीसवाला दिवा आहे.
अच्छा,
हे वीसवाला आहे. हे थर्टी टू. जसं डिझाईन आहे मग तसं रेट, हां तशी प्राईज आहे.
तशी प्राइस आहे. ओके, डिझाईनवरती प्राइस आहे.
हो, डिझाईनवर. हे फिफ्टी टूचे आहे. हे देवदास दिवा आहे, हे फिफ्टी फायचं आहे एक पीस. हे सिक्स्टी सिक्सचं आहे.
हा, आणि हे काय आहेत हे?
हे चौरंग आहे दोन बाय दोन. हे थर्टी टूची आहे. हे हेवी वेट आहे. ह्याच्यामध्ये अठरा बाय अठराची पण येतात सायझेस, मोठी साईज पण आहे.
अच्छा, मोठी साईज पण आहे. ओके. आणि हा पण चौरंगच आहे.
हे पाट पाटला आहे, पाटला. हे तीन बाय पाच इंच आहे.
अच्छा, पाटला आहे.
हे वन ट्वेंटी फाईव्हचं आहे होलसेल रेट आपला.
हेवी हा पाटला.
हो, ह्याच्यामध्ये पण सायझेस आहे, बारा बाय अठरा आहे मोठी सायझेस.
अच्छा, मोठी साईज पण आहे.
हो हो.
ओके, सुंदर आहे बघा. इकडे दिवेची बघा, हा पण एक मस्त आहे समई दिवा हा.
हे मोर निरंजन आहे. हे वन ट्वेंटी फाईव्हची आहे. हे पण हेवी वेट आहे.
आणि हळदी कुंकूचं पण आहे काय?
हां, हल्दी हे फॉर्टी रुपीजचं आहे हल्दी कुमकुमसाठी.
अच्छा,
हे बघा, हे पन्नासचे आहे. मग एक हां फिफ्टी.
हे पन्नासला आहे. हे वाला?
हे नाईंटी टूचे आहे. याच्यामध्ये ढाकण येणार, असं ढाकण असतं.
अच्छा, विथ ढाकणवाला आहे काय?
हां, हे बघा, हे सर्व विदाउट. आणि हे करंडामध्ये सर्व टॉप क्वालिटीचे आहे. हे वन ट्वेंटी सिक्सचे आहे. डबल पॉलिश असतं,
अच्छा, याला डबल पॉलिश असतं काय?
डबल पॉलिश आहे. बघा ना, शाईन बघा तुम्हीच,
हम्म, थोडं हेवी पण आहे हे.
हेवी आहे ते. हो
आणि हे तीनचं आहे काय?
हो, तीनशे. ते एकशे पाचचं आहे. हे नाईंटी सिक्सचं आहे. हे पण डबल पॉलिश आहे.
हा, डबल पॉलिश जर चमकते जास्त आहे.
हो, जास्त चमकतं.
हे किती म्हणजे असंच लाईफ टाईम असंच राहतं काय?
असं जसं आहे तसंच राहणार.
हा, सुंदर काढलेलं आहे. हे बघा, हे दोनचं आहे. इकडे हे बघितलं, हे काय आहे?
हे ग्लास आहे, ग्लास फॉर्टी फाईव्हचा आहे तो सिंगल पीस.
अच्छा, ग्लास आहे काय? हे सिंगल आहे ना?
हे सिंगल आहे. हे कुमकुम करंड आहे.
हा कितीला आहे?
ते फॉर्टी थ्री.
अच्छा, एक तर वाटी आहे.
हां, वाटी आहे ते.
अच्छा, आणि असे प्लेट पण आहेत काय?
हां, प्लेट पण ह्याच्यामध्ये पण सायझेस येतात. हे फॉर्टीचं आहे प्लेट.
अच्छा, याच्यामध्ये किती सायझेस आहे
प्लेटमध्ये हे प्लेटमध्ये हे डिझाईनमध्ये चार सायझेस आहे आणि आपल्याकडे पाच ते सहा डिझाईन आहे.
बघू शकतो का? आहे का इकडे आता?
हे बघा, इकडे बाहेर ला लावलेलं आहे.
अच्छा, बाहेर लावलेत काय?
हे बघा, हे सर्व डिझाईन आहे. हे बघा, हे सर्व डिझाईनमध्ये तीन तीन चार चार साईज आहे.
अच्छा
आता हे डिझाईनमध्ये आपल्याकडे पाच साईज आहे, पाच साईज आहे.
अच्छा, याच्यामध्ये पाच साईज आहेत.
हे हे वाली मॉडेल आहे सेवन्टी सेवनची, ही वन ट्वेंटी एटची.
आणि ही
ह्याच्यामध्ये दोन साईज आहे, ह्याच्यामध्ये पण पाच साईज आहे. हे एटी फाईव्हची, ह्याच्यापेक्षा लहान जी आहे सिक्स्टी नाईनवाली येते.
ओके,
आणि हे डायमंड थाली, एक थालीमध्ये सर्वात टॉप क्वालिटीची आहे, वन फॉर्टी फाईव्हची आहे. आणि हे स्पेशल थाली, हे वन ट्वेंटी टू, ह्याच्यामध्ये पण तीन साईजेस भेटणार आपल्याला. हे बघा, हे आपली प्लेन थाली आहे, दोन नंबर साईज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच साईज भेटणार. हे हे पण दोन नंबर साईज आहे, डीप थाली.
प्राइस काय आहे?
हे एटी फाईव्हची आहे, ही सेवन्टी सेवन.
आणि ही
हे बघा, याच्यामध्ये लहान साईज असते ते थर्टी टू रुपीजपासून स्टार्ट होणार आपली थाली.
ओके,
हे बघा, हे तीन नंबर फॅन्सी थाली आहे, हे वन ट्वेंटी एटची आहे. याच्यामध्ये पण दोन साईज येणार.
छान आहे मागे.
हे बघा, हे आपला स्पेशल थाली, हे वन ट्वेंटी टूची आहे, दोन नंबर स्पेशल थाली.
ओके,
याच्यामध्ये पण आपल्याला तीन साईज भेटणार. हे डायमंड थाली, हे सर्वात टॉप क्वालिटी आहे, वन फॉर्टी फायची. याच्यामध्ये पण तीन साईजेस अवेलेबल आहे. आणि हे बघा, हे आपली आहे पूजा थाली. जे आपण थालीची मॉडेल बघितलं ना, त्याच्यामध्ये पूजा थाली पण येणार. त्याच्यामध्ये पण पाच डिझाईनमध्ये तीन तीन साईज भेटणार आपल्याला.
अच्छा, सुंदर आहे.
हा, हे वन सेवन्टीची आहे, ह्याच्यामध्ये साईजेस आहे.
काय प्राइस आहे याची? ओके, हां, आता आपण दुसरं काय बघूया. इकडे मूर्ती आहेत काय आणि हत्ती आहेत का?
हे बघा, हाती आहेत ना, हे बघा हाती इकडे आहे. हे बघा, हे हे सर, हा हे थ्री हंड्रेड रुपीज जोडी जोडी.
ही सगळ्यात छोटी साईज आहे का ही? अच्छा, तीनशे रुपयाला जोडी आहे.
हे फोर हंड्रेड रुपीज जोडी.
अच्छा,
हे वाली, हे बघा, हे फाय हंड्रेड रुपीज जोडी.
सुंदर आहे, पण फिनिशिंग पण खूप छान आहे.
हे पण व्हाईट मेटलचे, हे पण गाळी नाही पडणार.
हा,
हे बघा, हे आमची रेग्युलर राहते.
अच्छा, हे रेग्युलर
हे आठशे रुपये जोडी. हे तीन इंचची आहे.
छान आहे. डोळ्याला असं लाल डायमंड आहे.
ह्याच्यामध्ये पण बघा साईजेस आहे. हे बाराशे रुपये जोडी.
ठीक आहे.
हो, हे मोठी साईज आहे.
ही
ही वन डबल सेवन झिरो, सतराशे सत्तर रुपये जोडी.
ही सगळ्यात मोठी आहे काय?
ही सगळ्यात मोठी आहे. ही one three seven five single piece, one three seven five.
अच्छा, single piece. अच्छा, आणि मूर्त्यात पण आहेत का आता?
हा, हे बघा ना, व्हाईट मेटलमध्ये मूर्ती पण आहे आपल्याकडे.
मूर्तीची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
टू हंड्रेड रुपीजपासून स्टार्ट होणार.
ओके, सगळ्या मूर्ती आहेत आपल्याकडे.
हो, आपल्याकडे गणपती आहे, हनुमान, स्वामी समर्थ आहे, शिवपरिवार, विठ्ठल रुक्मणी, राम दरबार, सगळे ऑलमोस्ट आहेत आपल्याकडे. बघा, मोठी मोठी सायझेस पण आहे. आता ही मोठी साईज ट्वेंटी टू इंची आहे, सात हजार दोनशे पन्नास रुपयाची.
बावीस इंचाची आहे ती.
हो, बावीस इंचाची. हे डबल सिक्स फाईव्ह झिरोची आहे. कामधेनू पण असते याच्यामध्ये. हे बघा, आपलं कामधेनू, याच्यामध्ये पण सायझेस आहे, मोठी मोठी साईज.
ही कितीला आहे?
हे थ्री नाईंटी फाईव्ह. हे बघा, हे मोठी साईज आहे.
हां, मोठी साईज कितीला आहे ती?
हे one zero eight zero.
Okay,
बघा, याच्यामध्ये एक लहान साईज पण आहे. हे आपली लहान साईज आहे. हे वन नाईंटी फाईव्हचे होलसेल रेटमध्ये.
ही कितीला? अजून आपल्याकडे ते पण होतं ना, ते आता मोराचं पण आहे ना आपल्याकडे.
हे आपलं फॅन्सी आयटम्स आहे, मोर येणार.
हम्म, सुंदर आहे. कितीला आहे?
हे टू फिफ्टीचे.
ओके.
हे बघा, आपल्या जन्माष्टमीचा झुला. याच्यामध्ये पण आपल्याकडे आपल्याकडे सात साईज भेटणार. हे होलसेलमध्ये घेतलं तर थ्री सिक्स्टी आणि सिंगल पीसाचं घेतलं तर फोर फिफ्टीचं येणार.
आई हेवी आहे हा,
हो, हे थ्री सिक्स्टीच्या याच्या नाही, मूर्ती नाही, हे बघ मूर्ती वेगळं आहे.
पण मूर्ती नाही ना त्याच्याबरोबर? हा, मूर्ती वेगळी आहे ना.
नाही, हे फक्त झुल्याचा सांगितलं. थ्री सिक्स्टीचा आहे झुला.
आणि यामध्ये साईज किती बोलले तो आहे?
सात साईजेस आहे आपल्याकडे.
सात साईजेस.
हां हो.
काय
आता हे बघा, बालगोपालची मूर्ती पण असते. हे होलसेलमध्ये घेतलं तर two twenty five rupees single piece. याच्यामध्ये पण सात साईजेस आहे.
छान, एकदम मस्त आहे. तर हे सगळे कशामध्ये ते मूर्ती?
हे पित्तलची मूर्ती आहे, double one six five rupees K G तुम्ही होलसेलमध्ये घेतलं तर.
के जी?
हां, किलोने जेवढा ग्राम येणार तेवढा रेट.
अच्छा, म्हणजे किलोनी देतात काय तुम्ही? ओके, अच्छा, असं आहे काय?
हे बघा, याच्यामध्ये पण हत्ती आहे. हत्ती, विठ्ठल रुक्मणी, गण गणेशची मूर्ती आहे. हे बघा, हे पण सुपर फाईन मूर्ती आहे.
सगळ्या मूर्ती. हा, सुंदर मूर्ती पण गणपतीची.
हो. हे बघा, व्हाईट मेटलमध्ये समय समय पण आहे आपल्याकडे.
ही समय दाखव.
हे बघा, हे
हम्म.
हे व्हाईट मेटलची समय आठ इंची. हे टू नाईंटीला भेटणार तुम्हाला होलसेल.
आठ इंचाची. अच्छा,
हां, बारा पीस घेतलं तर टू नाईंटी सिंगल पीस.
बारा पीस घेतले तर दोनशे नव्वद रुपयाला होलसेलमध्ये.
हां, होलसेलमध्ये भेटणार तुम्हाला.
आणि सिंगल पीस घेतलं तर असं?
हां, फोर थर्टी फाईव्ह.
अच्छा, चारशे पस्तीस रुपयाला.
हां, ह्याच्यामध्ये साईज मोठी साईजच आहे.
आणि त्यामध्ये किती मोठी साईज आहे का ही? ही दाखव मोठी साईज.
ही दहा इंच आहे.
ही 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 ही
हे बघा, हे. ही सोळा इंच आहे.
अच्छा, ही सोळा इंचाची आहे.
हे एट एटी फाईव्ह होलसेलमध्ये घेतलं तर, सिंगल घेतलं तर अकराशे पाच रुपयाला भेटणार तुम्हाला.
ओके, पण फिनिशिंग खूप छान आहे हा याची.
मोठी साईज हे पण. हां,
म्हणजे सगळ्याच प्रोडक्टची फिनिशिंग खूप मस्त आहे. आणि कसं असतं, डायरेक्ट वॉश करू शकतो का आपण?
डायरेक्ट नॉर्मल वॉश करू शकता तुम्ही.
हां, अच्छा, म्हणजे असं काय लिक्विड येते काय लावायची गरज नाही.
नाही नाही, काय नाही, नॉर्मल पाणीने वॉश करायचं.
ओके. आणि आता मी इथं दिवे पण बघितले स्क्रूवाले, ते पण.
हां, या ना, बघूया. हे बघा, हे आपला व्हाईट मेटलचा अखंड दिवा आहे.
अच्छा, व्हाईट मेटलमध्ये.
हे दोनशे दहाचं आहे. हो,
यामध्ये सायझेस किती आहेत?
एकच साईज आहे, वन साईज आहे.
अच्छा, एकच साईज आहे काय?
हां, हे बघा, हे आपला ट्रेंडिंग चावी दिवा आहे.
चावी दिवा
हे चार फोर टेनचं आहे, चारशे दहा.
चारशे दहा.
हे फाय फिफ्टीचं आहे आणि हे सेवन हंड्रेडचं आहे.
ओके.
हे स सर्व होलसेल प्राइजेस आहे.
हा अखंड आहे ना?
हे चावी दिवा आहे, चावी दिवा.
नाही, अखंड दिवा आहे ना पण हा मोठी साईज आहे ना ही?
हो हो, हे हां, हे चोवीस तास चालते. हे चौदा तास चालणार.
हेवी आहे हा पण.
हो, क्वालिटी आहे.
कितीला बोलले ही?
ही सेवन हंड्रेड होलसेलमध्ये घेतलं तर, आणि सिंगल घेतलं तर हजार रुपये.
Okay,
Five hundred, seven fifty, हजार हे सिंगल पीस घेतलं तर तुम्ही.
हम्म, छान. घंटी पण आहे बघा यांच्याकडे.
हो, घंटी eight thirty five rupees K G होलसेलमध्ये घेतलं तर, आणि बाराशे रुपये किलो सिंगल पीस घेतलं तर. हे पण ग्राम, जेवढा ग्राम तेवढा रेट, ग्राम्स इंटू बाराशे रुपये.
अच्छा, असं आहे काय की छान. इकडे तर आता पण सगळं दाखवलेलं आहे, मूर्ती त्यांच्याकडे सगळ्याच आहे. आणि हे बघा इथं पण याची भांडी पण आहेत. हे ना आपले काय बोलते याला, उरली.
हे उरली उरली हो, हे one double two five K G, बाराशे पंचवीस रुपये किलो होलसेलमध्ये.
उरली कितीला आहे उरली? अच्छा,
हो,
म्हणजे पितळाचे किलोमध्येच मिळतं ना आपल्याकडे?
किलोमध्ये. हो,
छान. हां,
ही अकराशे रुपये किलो होलसेलमध्ये किलो.
अकराशे रुपये किलो. काय फिनिशिंग आहे रे याला जबरदस्त. ही अकरा नंबर आहे ना.
अकरा, याच्यामध्ये सायझेस पण आहे.
आणि ह्या कसल्या मूर्ती आहेत या?
काय हे आपला ब्लॅक ब्लॅक मेटल आहे ते.
या आपण बघतोय या ब्लॅक मेटल आहे.
हो,
ते कसं असतं मग ब्लॅक मेटल काय भावामध्ये असतं ते?
ते एट हंड्रेड रुपीजचे आहे होलसेलमध्ये घेतलं तर. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप व्हेरायटी भेटणार.
अच्छा, आठशे रुपयाला ही गणपती बाप्पांची आहे काय?
हां, होलसेलमध्ये बघा, याच्यामध्ये नटराज पण आहे, सर्व व्हेरायटी आहे आपल्याकडे.
अच्छा,
याच्यामध्ये अजून खूप व्हेरायटी आहे, बट इकडे थोडेच लावले आहेत, गोडाऊनमध्ये आहे सर्व व्हेरायटीज.
गोडाऊनमध्ये आहे ना सगळी व्हरायटी? चालेल.
बघा तिकडे पाटी बालाजीची बालाजीची मूर्ती आहे, याच्यामध्ये पण आठ नऊ साईजेस आहे. फिर आपल्याकडे याच्यामध्ये सूर्य पण येतात.
याला काय ब्लॅक मेटलच बोलतात का?
ब्लॅक मेटल, नाव ब्लॅक मेटल आहे. हे मेटलमध्ये महाराजांची पण मूर्ती येतात.
हा,
हो, गणेशजी.
हे बघा स्वामींची पण इकडे सगळ्या साईजेस आहे यांच्याकडे.
हां,
चालेल, नंबर सांगशील का तुझा कोणता नंबर आहे
ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये द्या.
डिस्प्ले? ठीक आहे, चालेल चालेल, thank you.
हां चालेल, ओके, you welcome.
हा,
हे बघा, हे आपली व्हाईट मेटलची स्पेशल पूजा थाली आहे, दोन नंबरची आहे, दोनशे पाचची आहे. याच्यामध्ये तीन सायझेस भेटणार आपल्याला. हे बघा, डायमंड डायमंड पूजा थाली आहे टू थर्टीची आहे, याच्यामध्ये पण आपल्याला तीन सायझेस भेटणार. हे वन सेवन्टीची डीप थाली आहे, दोन नंबर डीप थाली, याच्यामध्ये पण आपल्याला चार साईज भेटणार. अजून आपल्याकडे दोन मॉडेल आहे याच्यामध्ये, दोन मॉडेलमध्ये पण तीन तीन सायझेस आहे इच.
आणि हे मला हत्ती सांग ना, हा सगळ्यात मोठा आता हत्ती आपण बघतोय, ही बघा
हां, हे टू थाउजंड एट हंड्रेडचा सिंगल पीस आहे, हेवी आहे, अकरा इंच आहे साईज,
जबरदस्त, सगळ्यात मोठा आहे ना हा.
सगळ्यात मोठा.
छान.
ह्याच्यापेक्षा मोठा पण येतात, ते फक्त गणपती सीझनमध्ये येतात.
आणि मी काय बोलतो, जर तुला समज असं कोणी ऑर्डर दिली कस्टमाइज की मला एवढी साईज पाहिजे मोठी, तर ती पण बनवून मिळेल का तुझ्याकडे?
हो, नाही, कस्टमाइज आम्ही नाही करत.
नाही करत ना म्हणजे.
आमच्याकडे जे प्रोडक्ट्स अवेलेबल आहे तेच आमची क्वांटिटीमध्ये जातात, म्हणून कस्टमाइज नाही करत आम्ही.
ओके. आणि हे बघा इकडे यांनी दिले होलसेलर फिक्स प्राईस आहे ना, फिक्स प्राईसमध्ये.
हो,
चालेल, thank you. हे बघा यांच्याकडे ना व्हाईट गंगाळ पण आहे, हे व्हाईट मेटलमध्ये पूर्ण असंच राहतं व्हाईट. ही एक नंबर साईज आहे, तीनशे पंधरा रुपयाला आहे. आणि दोन नंबर साईज दाखव दादा, दोन नंबर साईज दाखव.
हे बघा, दोन नंबर
ही बघा, ही दोन नंबर साईज आहे तीनशे पंचावन्न रुपयाला ही दोन नंबर साईज. आणि यामध्ये तीन नंबर साईज पण यांच्याकडे.
दो थाली आपका ये इससे बड़ा आता है पंद्रह थ्री एटी फाइव.
तीन नंबर साईजची काय प्राइस आहे दादा? तीनशे पंच्याऐंशी रुपये. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.